Welcome to Samriddhi vlog. तर आज मी नवीन युजर आहेत जे यूट्यूबचे, त्यांनी व्हिडिओ पहिले कसा पोस्ट करायचा, डायरेक्ट यूट्यूबमधनं करायचा का, हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर पाहूया आपण हा व्हिडिओ. ओके, जाऊया व्हिडिओकडे. तर पहिले मी जाणार आहे माझ्या प्रोफाईलमध्ये जे जे ॲप आहे तिथे जाणार आहे. तिथनं यूट्यूबमधनं मी पहिले माझा व्हिडिओ सिलेक्ट करणार आहे. आता आपण व्हिडिओ सिलेक्ट करूया. आपण जसं डेली करतो तसंच आपला व्हिडिओ सिलेक्ट करायचा यूट्यूबमध्ये. तर आपण हा व्हिडिओ सिलेक्ट करूयात. मी हा व्हिडिओ सिलेक्ट केलेला आहे. डाउनलोडिंग प्रोसेस होत आहे. 30 सेकंदाचा व्हिडिओ आहे हा. काय होतं, नवीन युजर असतात त्यांना तेवढी इन्फॉर्मेशन होत नाही. जसं की मी पण नवीन आहे, मी पण नंतर शिकले ही गोष्ट. ते डायरेक्ट यूट्यूबवरती व्हिडिओ आपला बनवतात आणि डायरेक्ट पोस्ट करतात. तर तसं नाही करायचं आहे मित्रांनो. कसं करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. आता हा व्हिडिओ डाउनलोड होत आहे. बघा, झाला आता व्हिडिओ हा डाउनलोड. आता आपण यामध्ये सॉन्ग ॲड करायचं आहे. आता आपण सॉन्ग शोधूयात. मी सॉन्ग शोधतीये, कोणतं पण एक सॉन्ग टाकूयात आपण व्हिडिओला अनुसरून. आता मी सजना छोडो हे सॉन्ग टाकतीये. की भेटले आपल्याला सॉन्ग. तर आता हे सॉन्ग ॲड करत आहे मी या व्हिडिओमध्ये. बघा, सॉन्ग ॲड झालेला आहे मित्रांनो. सॉन्ग ॲड झाल्याच्या नंतर आपण इथे जातो. ओके है ना, इथनं पोस्ट करतो. तर इथनं पोस्ट नाही करायचं, ही चुकी तुम्ही करू नका. इथनं पोस्ट बिलकुल करू नका. खाली पब्लिक दिसते बघा, तुम्हाला इथे खाली पब्लिक दिसते सॉन्गच्या खाली. ओके, हे पब्लिक नाही करायचं, हे अनलिस्टेड करायचं. आता आपण अनलिस्टेड केलेलं आहे आणि आता पोस्ट करायचा आहे व्हिडिओ. झालं, यूट्यूबचं काम झालेलं आहे. आता YTमध्ये जाऊयात. आता आपल्याकडे जे YT studio म्हणजे YT जे ॲप आहे त्यात जाऊयात आपण आणि त्यामध्ये जो आता आपण व्हिडिओ अपलोड केला आहे तिथे जाऊयात. तो कुठे भेटणार, इथे कंटेंटमध्ये शॉर्ट व्हिडिओला भेटणार. इथे बघा व्हिडिओज आणि त्यानंतर शॉर्ट्स असं नाव आहे. हा आपला डाउनलोड होत आहे व्हिडिओ, तर जो आपण पोस्ट केलेला आहे तो. तर स्टार्टिंगला व्हिडिओज म्हणजे इथे लॉंग व्हिडिओ सगळे येतात. तर आता हा शॉर्ट्समध्ये आपला आपण अपलोड केलेला व्हिडिओ आला आहे. बघा, इथे पिनचं चित्र पण दिसतं आहे तुम्हाला, पीक आपण अनलिस्टेड केल्यामुळे. इथे बघा विजिबिलिटीमध्ये इथे अनलिस्टेड दिसतंय, आपण अनलिस्टेड केलेलं. इथे जाऊयात सेटिंगमध्ये. आता आपण हां, इथे बघा, आपण ज्या तारखेला व्हिडिओ टाकला आहे ती तारीख येणार, ती आपण कट करायची. आणि व्हिडिओला आपण जे सॉन्ग टाकलं आहे किंवा ज्या सब्जेक्टवर तो व्हिडिओ टाकला आहे त्याचं टॅगलाईन सुरुवातीला टाकायची. तर मी हे जे सॉन्ग टाकलं आहे सजना छोडो, ते नाव टाकते पहिले सॉन्गचं आणि त्याच्या रिलेटेड तुम्ही मग काही टाकू शकता. त्या गाण्यामधल्या एका हिरो हिरोईनचं नाव टाकू शकता, पिक्चरचं नाव टाकू शकता. जर ते सॉन्ग 90sचं असेल तर तसं टाकू शकता. पण काही पण हॅशटॅग टाकले तर त्यामध्ये यूट्यूब व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ हे नाव येऊ द्यायचं. Hashtag YouTube, hashtag short video, viral trending हे चार शब्द नक्कीच त्यात येऊ द्या. ओके, तर मी हे हॅशटॅग टाकलेलं आहे सजना छोडो Hindi song YouTube short video टाकलेलं आहे मी आता हे. आता आपण खाली जाऊयात. तर इथे आपण सिलेक्ट करूयात no it's not made for kids, हे स्टार्टिंगला करा तुम्ही. हे एज लिमिट आहे. तुम्ही जर yes it's made for kids केलं तर चुकीचं होऊन जाईल. तुम्ही कंपल्सरी प्रत्येक व्हिडिओला no it's not made for kids असं करा. तर हे लहान मुलांसाठी नाही आहे. लहान मुलांसाठी यूट्यूबच्या किड्स म्हणून दुसरं ॲप आहे, तर हे लहान मुलांसाठी नाही आहे. त्यामुळे तुम्ही no it's made for kids करा इथे ॲडवाईजमध्ये जाऊन. ओके, त्यामध्ये नंतर एक व्हिडिओ सिलेक्ट करायचा तुम्हाला. खाली जे ऑप्शन आलेलं तिथे तुम्ही लाँग व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ कोणता पण एक व्हिडिओ सिलेक्ट करतो. तर मी आता माझा एक लाँग व्हिडिओ त्या व्हिडिओला अटॅच करते, जेणेकरून तुमचा व्हिडिओ पाहताना ऑडियन्सनी तुमचा दुसरा पण लाँग व्हिडिओ पाहिला पाहिजे. तर मी हा नवीन घराचे फ्रंट डोअर कसे ते व्हिडिओ जॉईन केला आहे. बघा इथे रिलेटेड व्हिडिओजमध्ये जाऊन दिसलं का तुम्हाला ॲडवाईजच्या खाली. आता इथे करायचं डायरेक्ट बॅक जाऊन show how many viewers like, इथे बॅक जाऊन आपल्या कमेंट्स ज्या आहेत त्या किती जणांना पाहू द्यायच्यात. तर बेसिक म्हणजे नॉर्मल लोक आणि नन म्हणजे सगळे लोक. तर इथे ननला करायचं, बेसिकमध्ये जाऊन ननला करून टाकायचं. ओके, आता सर्वात लास्टला ही प्रोसिजर करायची, जे आपण अनलिस्टेड केलेलं आहे ते पब्लिक करायचं. मी पब्लिक केलेलं आहे आणि आता मग सेव्ह करायचा. वरती सेव्हचं ऑप्शन दिसतंय, आता व्हिडिओ सेव्ह करायचा. आता माझा व्हिडिओ सेव्ह झालेला आहे मित्रांनो, बघा आता हा व्हिडिओ कंप्लीट झाला आहे. तर ही अशी प्रोसिजर असते एक व्हिडिओ पोस्ट करायची. बघा आता माझा सेव्ह होतोय. ओके, आता बघा पब्लिक झाले, नन झाले, सगळं झालेलं आहे. आता सर्वात बॅक यायचं YTमधनं आणि यूट्यूबमध्ये जायचं, पाहायचं आपला व्हिडिओ पोस्ट झालेला आहे का पब्लिक. बघा मी आता पाहतीये माझा व्हिडिओ शॉर्टला पब्लिक झालाय. ओके, झालाय पब्लिक. बघा इथे सर्व सेटिंग आले, पब्लिक पण, आणि जो मी व्हिडिओ इथे ॲड केलाय त्याचं पण नाव आलेलं आहे, हॅशटॅग आलेले आहेत, सर्व काही आलेलं आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनलला अजून जॉईन झाला नसाल तर प्लीज चॅनलला जॉईन व्हा. ओके, तर मला वाटतं नक्कीच नवीन जे यूट्यूबर आहेत त्यांना माझ्या या व्हिडिओची नक्कीच मदत होणार आहे. Bye, take care.